सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 मध्ये भाग दुसरा, याच्यामध्ये शासन ध्येय धोरण अंमलबजावणी हा भाग 101 गुणांसाठी आहे. अत्यंत महत्त्वाचा विभाग असून यामध्ये नेमकं काय भरायचं, कोणते फोटो अपलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, मात्र आपल्यासाठी खूप उपयुक्त असा व्हिडिओ आहे. तर चला प्रत्यक्षात आपण जाऊन बघूया. तत्पूर्वी माझ्या आपल्याला नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, आपण प्रत्यक्षात बघूया की नेमकं याच्यामध्ये काय आहे. तर बघा याच्यामध्ये मित्रांनो ब भाग आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 101 गुण. याच्यामध्ये पहिलाच आहे 9 मार्काला आहे. पहिल्या याला 9 गुण आहे. आधार वैधता संदर्भातला आहे. आधार वैधता 100% विद्यार्थ्याचे पूर्ण असल्यास 1 गुण. संच मान्यता पोर्टलला वर्ग खोल्या शिक्षक शिक्षकेतर माहिती अद्ययावत केली असल्यास 1 गुण. मात्र याच्यासाठी आपल्याला याचे फोटो टाकावं लागते. 100% आधार आहे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा, या सगळ्याचा एक एक स्क्रीनशॉट घ्यायचा, एक याचं एक PDF तयार करायचं आणि ते PDF आपल्याला अपलोड करायचं आहे. तर शेवटी कुठपर्यंत UDISE पोर्टलवरती PGI इंडिकेटर्समध्ये सर्व माहिती अचूक भरली असल्यास, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र दर्शनीय भागात लावलेली असल्यास त्याचा फोटो काढायचा त्या शिक्षकांच्या फोटोचा, आणि तो फोटो देखील आपल्याला इथं टाकावा लागेल. असं टाकून आपण ज्यावेळेस अपलोड करू त्यावेळेस आपलं मूल्यमापनाच्या वेळेस हे ग्राह्य धरलं जातं. त्यानंतर 10 मार्कासाठी महावाचन चळवळ, शाळे ग्रंथालय स्थिती, उपक्रम अनुपालन. महावाचन चळवळीमध्ये सहभाग घेतला असल्यास 2 गुण. शाळेतील ग्रंथालयामध्ये विद्यार्थ्यांच्या संख्येच्या 5 पट व एकूण शिक्षकांच्या संख्येच्या 25 पट विद्यार्थी पुस्तकं असल्यास त्याला 2 गुण. तर आपल्याला महावाचन चळवळीमध्ये सक्रिय सहभाग होता तर आपल्याला जिथं आपण तो त्याचा पण आपल्याला स्क्रीनशॉट काढून ठेवलेला असेल किंवा त्याचं लॉग इन आहे आपल्याकडे. त्यानंतर ग्रंथालयाचा त्याचा आपल्याला जे साठा नोंद रजिस्टर आहे त्याचा फोटो टाकायचा एक, आणि एक ग्रंथालयाचा फोटो टाकायचा. शाळेतील विद्यार्थी शिक्षक पुरेसे वाचन करत असल्यास 2 गुण. शाळेतील शिक्षक विद्यार्थी यांनी वाचलेल्या पुस्तकांचे अभिप्राय नोंदवही असल्यास 2 गुण. आणि शाळेतील ग्रंथालयामध्ये लोकसहभागातून पुस्तकाचा समावेश ग्रंथालयामध्ये केला असल्यास 2 गुण. हे ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस आता आम्ही तालुक्याची टीम म्हणून ज्यावेळेस मूल्यमापनाला जातो तर मागच्या 2 वर्षापासून जातो, गेल्यानंतर इथं मार्क टाकलेले असते त्यांनी याला, मात्र ज्या वेळेस प्रत्यक्षामध्ये हे सापडत नाही काही बाबी किंवा फोटो नसतो, असतात पण इथं फोटो अपलोड केलेले नसतात, त्यावेळेस तिथं प्रॉब्लेम येण्याची दाट शक्यता असते. 10 मार्कासाठी हा पण भाग खूप महत्त्वाचा आहे. 3 नंबरचा शासकीय कार्यालयातील सहभाग. कशा कशामध्ये सहभाग, तर बघा आपण जास्त वाचात वेळ नाही घालू. विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलत योजना पात्र विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा केलेला प्रयत्न 1 गुण. मग यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तुम्ही व्हॉट्सअपवर शिष्य या संदर्भातली माहिती टाकलेली आहे किंवा एखादी बैठक घेतलेली त्याचा फोटो जरी टाकला, व्हॉट्सअपवर टाकला, स्क्रीनशॉट टाकला तरी चालते. स्त्री पुरुष समानता, आनंदाई शनिवार, मूल्य शिक्षण इत्यादी उपक्रमातला सहभाग, आपण या संदर्भात सगळ्याविषयी काम करतो, त्याचा एक फोटो अपलोड करायचा आहे. मतदान प्रसार प्रचार निवडणूक साक्षरता 1 गुण. तंबाखूमुक्त शाळा प्रमाणपत्र जर असेल तर त्याला 1 गुण, ते प्रमाणपत्र इथं टाकायचं आहे आपल्याला PDF मध्ये. त्यानंतर स्काउट गाईड, कब बुलबुल, NCC, RSP याच्या संदर्भात जर तुमच्याकडे उपक्रम होत जात असेल तर 3 मार्क आहे मित्रांनो, त्याचा देखील आपल्याला फोटो टाकावा लागेल. शाळेमध्ये प्रहरी गट स्थापन करून अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवली असल्यास, अंमली पदार्थ विरोधी तुम्ही काही काम केलेलं असल्यास त्याचं काही त्याचं बैठक आहे काही आहे तर त्याचा फोटो टाकावा लागेल. नंतर SCERT मार्फत निर्मित प्रश्न पेढीचा शालेय विद्यार्थ्याकडून सराव करून घेतला जात असल्यास SCERTच्या वेबसाईटवर आहे, त्याला 1 मार्क आहे. आणि शासन निर्णय दिनांक 16 एप्रिल 2025 नुसार जे आयडॉल शिक्षक शैक्षणिक संस्था शाळा बँक निर्मिती उपक्रमामध्ये शाळेने सहभाग नोंदवला असेल तर त्याला 1 गुण. या पद्धतीने या गुणांची विभागणी तिसऱ्या याच्या 4 नंबरला आपल्याला 3 मार्क आहे. समिती विविध स्तर, कोणत्या कोणत्या समिती आता बघा, याच्यामध्ये आपल्याला 2 मार्क आहे. शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधार व अन्य महत्त्वाच्या समित्या असतील आणि त्या कार्यरत असतील तर 2 गुण. शाळा विकास आराखडा SDP योजनेमध्ये 3 वर्षापर्यंत गरजा, उद्दिष्टे, संसाधने विचारात घेऊन योजनेची स्थापना केली असल्यास 1 गुण. नंतर शाळा व्यवस्थापन समितीच्या सहभागाला 6 मार्क आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या नियमित बैठका होऊन इतिवृत्त ठेवलं जात आहे, सदस्यांची उपस्थिती आहे म्हणजे सह्या पाहिजे मग रजिस्टरवर, त्याला 2 मार्क आहे. आणि शाळेमध्ये भौतिक सुविधा विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी समितीने प्रयत्न केले असल्यास 2 गुण आणि नाविन्यता शाळा विकास उपक्रम याला 2 गुण आहे मित्रांनो. 7 मार्कासाठी 6वा मुद्दा आहे विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेसंदर्भात 13 मेचा जो शासन निर्णय 13 मे 2025चा तक्रार पेटी दर्शनी भागात लावली गेलेली आहे. तक्रार पेटीच्या अनुषंगाने काही रेकॉर्ड ठेवलेला आहे, रजिस्टर ठेवलेलं आहे. म्हणजे तुमच्याकडे तक्रार नसेल समजा पेटीमध्ये तर आपल्याला आठवड्यातून 2 दिवस उघडायची तर तिथं फक्त लिहिलेलं असावं आज दिनांक, समजा तुम्ही बुधवारी आणि शनिवारी उघडताय तर बुधवार या या दिवशी दिनांकाला तक्रार पेटी उघडली असता कोणतीही तक्रार आढळली नाही, मुख्याध्यापकाची सही, शिक्षकाची आणि एखाद्या समिती सदस्य किंवा पालकाची सही असं जरी असेल तर तुम्ही ते तसं रेकॉर्ड ठेवू शकता. जर तक्रार नसेल, काही जण म्हणतील तक्रारच नाही म्हणून आम्ही ठेवलं नाही, तर मार्काला इथं प्रॉब्लेम येऊ शकतो. शाळेमध्ये सखी सावित्री समिती शासन निर्णयाप्रमाणे कार्यरत असेल तर त्याला 1 गुण आहे मित्रांनो. शाळा परिसरात पर्याप्त संख्येने CCTV कॅमेरे बसवलेले असेल त्याला 1 गुण आहे. शाळेत येणाऱ्या अभ्यागतासाठी प्रवेश म्हणजे नोंद रजिस्टर, शाळेत कोण आलं ते याच्या आणि काय कारण आहे तर त्याला 1 गुण आहे, तर ते ठेवू शकतो आपण. शाळेमध्ये सर्व कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी केली असल्यास 1 गुण, विद्यार्थ्याच्या वाहतूक सुरक्षेच्या अनुषंगाने कार्यवाही केली असल्यास 1 गुण, शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करून विहित शासन निर्णय परिपत्रक यांची अंमलबजावणी केली जात असल्यास 1 गुण. या पद्धतीने 7 मार्क हे देखील तुम्हाला सहज मिळू शकतात. पुढचा आहे विद्यांजली पोर्टलवर CSR लोकसहभाग 10 मार्काला आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे बहुतेक जणांना मिळू शकतात, फक्त व्यवस्थित काळजी घेतलेली असेल तर. शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टल, माझ्या तालुक्यामध्ये जवळपास 90% शाळांनी शाळा पोर्टल विद्यांजली पोर्टलवर नोंदणी केलेली आहे, कारण मीच त्याचा अहवाल कोणत्या शाळेंना नोंदणी केली, किती शाळा राहिल्या नियमित टाकतोय. पोर्टलवर मागणी नोंदवलेली असल्यास 2 गुण. बघा ती मागणी बऱ्याच शाळेंनी नोंदवलेली नाही आहे तर 2 गुण. संबंधित संस्थेकडून शाळेला आवश्यक बाबीची उपलब्धता झाली असल्यास मागणी केली 2 गुण मिळाले, नोंदणी केली मागणी केली पण उपलब्ध नाही झाली तर मार्क मिळणार नाही, साहित्य उपलब्ध झालं तरच 2 गुण. CSR NGO इतर संस्थेमार्फत काही भौतिक सुविधा दिल्या गेलेल्या असल्यास वर्गखोली आहे, ग्रंथालय, प्रयोगशाळा, संगणक लॅब, डिजिटल साहित्य, तर या सगळ्याचा फोटो टाकायचा आहे बरं का आपल्याला. नोंदणी आहे त्याचा फोटो टाकायचा, पोर्टल मागणी नोंदवली त्याचा एक स्क्रीनशॉट टाकायचा, संबंधित तुम्हाला काही बाब प्राप्त झाली त्याचा फोटो टाकायचा आहे, NGOकडून काही प्राप्त झालं त्याचा फोटो टाकायचा आहे, माजी विद्यार्थी, पालक, आजी माजी शिक्षक व वैयक्तिक लोकांकडून शाळेला काही भौतिक सुविधा दिल्या गेल्या त्याचा फोटो टाकायचा आहे, माजी विद्यार्थी संघाची स्थापना आपण शासन निर्णयावर त्याचा व्हिडिओ बनवला होता, जर असेल तर त्याचा 1 गुण. आणि शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे, आठवा मुद्दा आहे 5 मार्काला. याच्यामध्ये शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत दिली जाते, 1 मार्क. शाळेत किमान एक NSQF अनुरूप अभ्यासक्रम चालवला जातो. हे याच्या संदर्भात बरेच जण व्हॉट्सअपवर विचारत आहे. NSQF म्हणजे काय? National skill qualification framework. तर हे जर चालवलं जात असेल मित्रांनो, तर अभ्यासक्रम चालवला जात असेल, आता हे प्रायमरी शाळेमध्ये नाही, तो माध्यमिक किंवा उच्च प्राथमिक शाळेमध्ये, जनरल माध्यमिक शाळेमध्ये यांना जास्त इथं प्राधान्य दिलं जाईल. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती 5 मार्काला आहे. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती, काही जर तुम्ही आपण इको क्लब आपल्याकडे आहे त्या संदर्भामध्ये आपण काही कार्यक्रम घेतलेले आहे त्याचा फोटो टाकायचा 1 मार्क. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानामध्ये शाळेने सक्रिय सहभाग घेतलेला आहे, हो घेतलेला आहे शाळेने याच्यामध्ये सहभाग, तर त्याच्यामध्ये आपण ॲपवर नोंदणी देखील केलेली आहे. तुम्ही फक्त त्याचा स्क्रीनशॉट काढून टाकायचा आणि ज्यावेळेस मूल्यमापनाला टीम येईल त्याला तुम्ही हे दाखवा. हे दाखवल्याच्या नंतर तुम्हाला इथं काहीही प्रॉब्लेम येणार नाही, 1 मार्क मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो जिओटॅगचे फोटो जिथं टाकवायचे होते आपल्याला अमृतवृक्ष जे ॲप होतं त्या ॲपवर, तर ते आपल्याला ते मिळून जाईल. एक पेड माँ के नाम 2.0 या अभियानामध्ये शाळेने माझ्या तालुक्यातल्या 100% शाळेने काम केलं याच्यामध्ये, तर आपल्याला तो मार्क मिळून जाईल. एक पेड माँ के नाम 2.0 अभियानामध्ये शाळेने या वेबसाईटवर वृक्षारोपण उपक्रमाची माहिती अपलोड केलेली असल्यास ही वेबसाईट आपल्याला दिलेली आहे, सगळ्यांना माहिती आहे वेबसाईट, त्याला 1 मार्क मिळेल. त्यानंतर विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती 2 मार्काला आहे. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटकीकरण व अद्ययावत स्थिती CCE नोंदवही विद्यार्थी संचिका 2 मार्क आहे याला. <coughs> माफ करा. पुढचा 11वा मुद्दा आहे, 11 मार्कासाठीच आहे तो, शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सेवाविषयक लाभ व अभिलेख अद्ययावतीकरण स्थिती. मित्रांनो हे सगळे इथं या ज्या शिक्षकांसाठी बाबी आहे या सगळ्या बाबीला इथं मार्क्स आहे, मात्र याचा प्रूफ आपल्याला द्यावा लागेल, फोटो स्वरूपात अपलोड करावं लागेल, तेव्हा इथं मार्क मिळतील. त्यानंतर 11.3 आहे, 1 मार्काला आहे, शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्थतेचा शालेय प्रगतीवर याचा झालेला परिणाम 1 मार्क आहे त्याला. त्यानंतर इथं सगळ्यात प्रॉब्लेम येतोय बघा, इथं बऱ्याच जणाला स्वयं किंवा MOOC पोर्टलच्या सहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण खालीलपैकी लागू होणारा पर्याय निवडा व त्याचे गुण घेण्यात यावे. आता बघा इथं खूप काळजी घ्या. इथं बघा, इथं जर शाळेतल्या 76 ते 100% शिक्षकांनी स्वयं किंवा मॉक पोर्टलच्या सहाय्याने शालेय नेतृत्वासाठी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल तर 5 गुण पूर्ण केलेलं आहे. आता ही नोंदणी बघा, हे प्रशिक्षण जसं आपलं आता दीक्षावरले प्रशिक्षण आहे किंवा वेगवेगळ्या पोर्टलवरले प्रशिक्षण आहे, आयगॉटचं प्रशिक्षण आहे, अगदी तुम्ही 1 घंट्यात आयगॉटवर किंवा दीक्षावर एखादा कोर्स पूर्ण करू शकता. स्वयंवर तसं नाही, त्याच्यासाठी नोंदणी करावं लागते. किमान तिथं मला वाटतं 12 आठवड्याचा एक अभ्यासक्रम असतो. जेव्हा तो अभ्यासक्रम लॉन्च झाला तेव्हाच तुम्हाला नोंदणी करता येते. तर आत्ता तुम्हाला नोंदणी करता येणार नाही. बरेच जण विचारतात, सध्या जो अभ्यासक्रम चालू आहे त्यालाच नोंदणी करता येईल, पण प्रमाणपत्र मिळणार नाही. बघा, आणि टक्केवारी दिलेली आहे शाळेतल्या किती टक्के, काही काही शाळा अशा खूप चांगल्या आहे परंतु एकाही शिक्षकांनी नोंदणी केलेली नाही, अर्थात त्यांना इथं डायरेक्ट 0 मार्क पडणार आहे 11.4 मध्ये. तर ही बघू शकता तुम्ही. तर ते मार्क असं आहे, हे सगळ्याला मार्क मिळणार नाही. इथं हे 5 हे बरेच जण विचारतात इथं असं कसं दिलेलं आहे, मार्क तर 5च दिले आहेत तिथं 11.4 मध्ये, आणि याची बेरीज आपण जनरल बेरीज करतो सगळ्यांची, पण ती नाही. 76 ते 100% असेल तर तुम्हाला पैकीच्या पैकी मिळतील, 51 ते 75% असतील तर 4 मार्क मिळतील. आणि 26 ते 50% शिक्षकांनी कोर्स केलेला असेल तर 3 मिळेल आणि 0 ते 25% शिक्षकांनी केलेले असेल तर 2 मार्क मिळेल. या पद्धतीने इथं दिलेलं आहे. त्यानंतर 11.5 आहे SCERT diet मार्फत आयोजित प्रशिक्षण कार्यक्रमात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून राज्य, जिल्हा, तालुका स्तरावर मार्गदर्शन केले असल्यास 1 गुण. तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र इथं अपलोड करावं लागेल किंवा किमान तिथली उपस्थिती तरी अपलोड करावं लागेल की तुम्ही तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून उपस्थित होता, नसता केवळ असून चालत नाही. किंवा इथं शिकवत असतानाचा फोटो, गेल्या वर्षी असंच झालं होतं, शिकवत असतानाचा फोटो एका शाळेने टाकला होता, ते देखील चालत नाही. 12 नंबर शालेय दप्तराची साहित्याचे वर्गीकरण, जतन, संवर्धन व अद्ययावतीकरण. आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी फास्ट बोलत आहे. तर याच्या संदर्भात इथं 1 गुण आहे. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासासाठी उपयोग 1 मार्काला आहे. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग म्हणजे तर त्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला की तसं बोलता शाळेचा परिसर, शाळेच्या भिंती असल्या पाहिजे, ते तुम्हाला पटवून देता आला पाहिजे आणि त्याचे फोटो तसे अपलोड करावं लागेल. त्यानंतर मागील 2 वर्षात तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात पटसंख्या वाढ झालेली असेल तर त्याला 2 मार्क आहे मित्रांनो. मागील 2 वर्षात तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ, पट नोंदणी, पूर्व प्राथमिक शिक्षणातील सहभाग याला 1 गुण आहे आणि गळती कमी करण्यासाठी केलेले प्रयत्न याला 1 गुण आहे. रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार विभागणी व इतर अंमलबजावणी कशी केली जाते त्याला 1 गुण आहे. केंद्र पुरस्कृत उल्हास ॲप 3 गुण आहे. बघा आपण काम करतो याच्यावर, तर याला आपल्याला असाक्षरांचे सर्वेक्षण करून उद्दिष्टनिहाय उल्हास ॲपवर ऑनलाईन माहिती भरली असल्याचे 1 गुण बहुतेक शाळेनं भरलेली आहे. स्वयंसेवक नियुक्त करून असाक्षरांचे टॅगिंग बहुतेक शाळेनं केलेलं आहे आणि स्वयंसेवकामार्फत प्रत्यक्ष किंवा ऑनलाईन अध्यापन सुरू असल्यास सर्व उपक्रमाचे कृतीचे फोटो लागतील, त्याला 1 गुण आहे. या पद्धतीनं 6 मार्कासाठी आहे मित्रांनो स्क्वॅप, जे आता स्क्वॅपचं सध्या बाह्य मूल्यांकन सुरू आहे. तर बघा काय म्हटलंय स्क्वॅपमध्ये, जर स्क्वॅपमध्ये तुम्हाला A+ श्रेणी मिळालेली असेल म्हणजे 90 ते 100% मार्क मिळाले असेल तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील. बघा इथं काही खोटं बोलायला चान्स नाही, त्याचा स्क्रीनशॉट टाकावा लागेल तुम्हाला किती मार्क मिळालेले आहे आणि तुम्हाला किती मार्क मिळाले हे तुम्हाला तिथं लक्षात येऊन जाते. तुम्ही लॉग इन करा, तुम्हाला लक्षात येऊन जाते. नसेल तर तुमच्या गट साधन केंद्राला विचारा, तिथून देखील तुम्हाला माहिती मिळून जाईल. ओके, त्यानंतर 81 ते 90% ज्या शाळा आहे त्याला 5 मार्क मिळतील 6 पैकी आणि शेवटी 50% पेक्षा कमी गुण असेल तर 1 मार्क मिळेल. ओके, तुम्हाला कितीही मिळू, तुम्ही 1 मार्कात बसत असाल, 2 मार्कात बसत असाल, तुम्हाला ते लॉग इन करून दाखवावं लागेल. त्या लॉग इनचा स्क्रीनशॉट काढायचा आणि तो इथं तुम्हाला अपलोड करायचा हे भरताना. ओके, दिव्यांग विद्यार्थ्याबाबत 5 मार्कासाठी आहे. रॅमची सुविधा असेल तर 1 मार्क, त्यानंतर शौचालय असेल दिव्यांगासाठी 1 मार्क, तालुका स्तरावर विशेष शिक्षकांच्या सहाय्याने मार्गदर्शन केले जात असले 1 मार्क, त्यानंतर साहित्य उपलब्ध असल्यास 1 मार्क आणि त्याची ॲपवर नोंदणी केली जात, प्रमाणपत्र असल्यास आणि ॲपवर नोंदणी केल्यास 1 मार्क.
4 मार्कासाठी आहे मित्रांनो. मुख्याध्यापक शिक्षक यांचे शैक्षणिक व प्रशासकीय नियोजन आहे का? मुख्याध्यापक यांनी शालेय वार्षिक नियोजन तयार करून त्याची अंमलबजावणी होत असल्यास 1 गुण, सर्व शिक्षक वार्षिक नियोजन केले जात असल्यास, दैनंदिन टाचण नियमित काढत असल्यास 1 गुण आहे त्याला. त्यानंतर मुख्याध्यापक, आता बरेच शिक्षक इथं म्हणतील की टाचण नाही आहे पण वार्षिक नियोजन असेल तर 1 मार्क आहे. मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांनी पाठ निरीक्षण करून लॉगबुकमध्ये नोंद केली असल्यास 1 गुण. इथं लॉगबुकमध्ये बहुतेक शाळेमध्ये आहे पण ते भरलेलं आहे का ते महत्त्वाचं आहे, तर ती काळजी घ्या तुम्ही, त्याचा फोटो टाका इथं. मुख्याध्यापक कर्मचारी यांचे दरम्यान झालेल्या बैठका, सत्र यांच्या नोंदी ठेवल्या जात असल्यास, म्हणजे बैठक होते, मुख्याध्यापक बैठक घेतात मात्र त्याच्या प्रोसिडिंग असलं पाहिजे आणि सह्या असल्या पाहिजे, तेव्हा इथे 1 मार्क दिला जाईल. या पद्धतीनं ब विभाग जो 2 नंबरचा विभाग आहे 101 मार्काला खूप महत्त्वाचा विभाग आहे. आपल्याकडे ज्या काही बाबी अपूर्ण असतील, म्हणजे तुम्ही करताय सगळं परंतु काही दुर्लक्ष झालेले असेल किंवा काही बाबी शाळा स्तरावर अचानक आपल्याला सापडत नाही कारण कामाचा व्याप तसा आहे, तर मित्रांनो ह्या सगळ्या बाबी बघून, एक एक बाब बघून तुम्ही रजिस्टर मेंटेन करा, ठेवा आणि म्हणजे तुम्हाला हे अपलोड करायचं आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाचा फोटो काढायचा, त्या फोटोला नंबर द्यायचा, म्हणजे फोटो पण तुमचे मिसमॅच होणार नाही. कारण 19 नंबरचे फोटो 18ला ना 18चे 19ला असं केलं असून देखील 0 मार्क पडतील, म्हणून ही काळजी घ्या. आपण पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.